दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील नैताळे गावात आज संतापाची लाट उसळली आहे. देवस्थानाची जत्रा दाराशी येऊन ठेपली असताना तीन डिसेंबरला घडलेली धक्कादायक चोरी अजूनही उघडकीस आली नाही. देवस्थानातील साधनेची मूर्ती आणि दानपेटी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आणि तब्बल इतक्या दिवसानंतरही मूर्तीचा ठावठिकाणा लागलेला नसल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. आज या संतप्त नागरिकांनी रस्त्यावर उतरून जोरदार रास्ता रोको आंदोलन छेडले. घोषणांनी परिसर दणाणून गेला. आमच्या देवस्थानाची मूर्ती परत द्या, चोरांना पकडा, कठोर कारवाई करा. गावात अभूतपूर्व जन आक्रोश पाहायला मिळाला. जत्रा अवघ्या काही दिवसांवर असताना मूर्ती गायब असणं ही जनतेच्या भावनांवर घाला असल्याचं ग्रामस्थ स्पष्ट सांगत आहेत. आमचा देव ग्रा आमच्याकडून हिरावला गेला आहे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी ते प्रखर आवाजात करत आहेत.
विहिरीत सापडली आणि जे डॉ डॉग स्क्वॉड आणून त्यांनी सर्व चेक केलं, तरी पण गावाच्या भावना लक्षात घेता आणि सर्व ग्रामस्थ, सर्व भाविक, तर त्यांनी त्यांनी असं सा- सांगण्यात आलं की प्रशासन आपल्याला मदत करत नाही, म्हणून आपल्याला प्रशासनाला जागा करण्यासाठी आपल्याला रस्ता रोको करणं हा पर्याय आहे. म्हणून गावा सर्व ग्रामस्थ आज रस्त्यावर बसून हा रस्ता रोको करत आहे. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे, आमच्या भावनेचा आदर करून प्रशासनाने आमचा देव आम्हाला सापडून द्यावा, कारण या देवाची यात्रा पौष पौर्णिमेला सुरू होणार आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की सर्व ग्रामस्थांच्या वतीनं की आमचा देव आम्हाला सापडून द्यावा. आम्हाला तुम आमचा तुमचा बांधाला बांध नाही, तरी पण आम्ही सर्व तुम्हाला सहकार्य करू, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, हीच या ठिकाणी विनंती करतो.
दरम्यान स्थिती नियंत्रणात आणण्यासाठी निफाड police अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांची निवेदनं ऐकून त्वरित कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.